बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीतील वझेगाव शेती शिवारात सोळा एप्रिल रोजी एका व्यक्तीची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. त्या घटनेतील संशयित विलास शंकर माळी वय एकोणसाठ, प्रसाद विलास माळी वय पंचवीस आणि मालुबाई विलास माळी तिन्ही राहणार वझेगाव हे आरोपी फरार झाले होते. गुन्हा घडल्यापासून उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल महादेव ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी सदर आरोपींचा कसून शोध घेत होते. दरम्यान वीस एप्रिल रोजी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे या तीनही आरोपींना शेगाव वारी रोडवरील उड्डाण पुलावर सापळा रचून अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी आरोपींना गुन्ह्याची विचारपूस केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.